नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे अजमेरा फॅशन मध्ये, जे कपड्यांची निर्माता कंपनी आहे. आज आपण ज्या डिपार्टमेंट मध्ये आलेले आहे ते डिपार्टमेंट म्हणजे की प्रिंटेड साड्यांचं डिपार्टमेंट आणि लाईव्ह कस्टमर तुम्ही इथे पाहू शकता. व्हेरायटी बघत आहे रेग्युलरच्या साड्या, जसं मी तुम्हाला नेहमी सांगत असते तीनशे पासष्ट दिवस विक्री होतात ते कलेक्शन पाहते. ती व्हेरायटी जर तुम्हाला बघायची असेल तर सिंपल सोबत स्क्रीनवर आमचा नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सध्या आज आपण ह्या बद्दल बोलणार आहे की तुमचे जे कमेंट सेक्शन मध्ये प्रश्न येत आहे, उत्तर तुम्ही जे विचारताय आणि ते जर कदाचित असं होतं की त्यांचं उत्तर आम्ही देऊ नाही शकत आहे, कारण की व्हिडिओ त्याच्यानंतर कलेक्शन वगैरे आणि त्याची माहिती वगैरे ते संपूर्ण देता देता कुठे ना कुठे आम्ही तिथपर्यंत पोहोचत नाहीये. तुमचे कमेंट सेक्शनचं कदाचित रिप्लाय नाही जात आहे, असंही होऊ शकतो. म्हणूनच आम्ही लाईव्ह तुमचे जे कमेंट आहे ते विचारताय. तर पहिला प्रश्न विचारलेला आहे ते तुम्ही सांगा बघा.
तर मॅम, एका जणांनी प्रश्न विचारलाय की गावातनं कोणाला जर कपड्याचा व्यवसाय करायचा असेल तर किती रकमात सुरू करू शकतो?
खूप चांगला प्रश्न विचारलाय आणि मला असं वाटतंय एखादा असा माणूस आहे का ज्यांना पुढे जायची इच्छा आहे आणि ते काही ना काही करून दाखवायसाठी ते प्रश्न विचारलेला आहे की गावातनं जर आम्ही सुरू करूया तर किती रकमाने सुरू करू शकता. जसं तुम्ही पाहू शकता चहेल पहल आजूबाजूला प्रत्येक जाग्यावर कस्टमर हीच कस्टमर आहे, परचेस करत आहे. तर हे म्हणजे की गावा ठिकाणीचा जो प्रश्न आहे, गावा ठिकाणी जर तुम्हाला पुढे जायचं असेल, त्या माणसाला काही करून दाखवायचं असेल, आपल्या पर्टिक्युलर मी तुम्हाला गावाविषयी सांगेल तर गावाला आता खेतीचा जो काम आहे तो पण प्रचंड संख्यामध्ये खूप चांगल्या प्रमाणात होतो. बट आताचा जो टाइम आहे, जसं तुम्ही बघू शकता की गरमी पडते, ऊन पडतो, तसाच थंडीही होते, पाऊस पण पडते आणि महाराष्ट्रामध्ये आता सध्या पाऊस पडलेला सुद्धा आहे. तर ते काय जो वातावरण आहे आपला, तो वातावरण चेंजेस होते, ज्याच्या कारणे कुठे ना कुठे खेतीवर पण असर होते. म्हणूनच एक माणूस असं विचार करतो की आपण काही साईड बिझनेस करू शकू किंवा गावातनं कशा पद्धतीने सुरू करू शकू. प्रत्येक गावा ठिकाणी हा कपड्याचा व्यवसाय चालणारच चालणार, कारण की गावाची जी सिस्टम आहे ते मी तुम्हाला सांगेल, कोणतीही वस्तू पाहिजे असेल ना तर ते लगच्या लगेच घेऊ नाही शकत. त्यांना थोडेसे जिल्ह्यापर्यंत त्यांचा जो मार्केट आहे त्या मार्केट पाशी जायला लागेल, तेव्हाच ते प्रॉपरली वस्तू का घेऊ शकतात. आणि त्यांच्या गावात म्हणजे पन्नास लोक किंवा शंभर दोनशे लोकांचा जो गाव आहे त्या लोकांमध्ये कदाचित तिथे त्यांना सर्व्हिस नाही मिळत, तिथे त्यांना प्रॉडक्ट नाही मिळत. कारण की गावा ठिकाणी जे आहेत ना ते छोटे छोटे व्यवसाय करणारे लोक नाहीये, खेतीवाडी करणारे लोक आहेत. जर तुम्ही हा प्रश्न विचारला आम्ही गावात नाही, आम्ही कमी रक्कम म्हणणं कसं इन्व्हेस्ट करू शकतो, तर तुम्हाला कमी म्हणजे थोडक्यात थोडकी वीस ते पंचवीस हजाराच्या रकमामध्ये तुम्ही सुरू करू शकता कपड्याचा व्यवसाय. आणि अगदी सोपा सरळ बिझनेस आहे. छान प्रमाणामध्ये तुम्ही कलेक्शन मेंटेन ठेवा, प्रत्येक व्हेरायटी ठेवा. हे रेग्युलरच्या डिपार्टमेंटमध्ये आपण आलेले, जिथे तिथे चहेल पहेल तुम्ही कस्टमरांची पाहू शकता. परचेसिंग होते प्रत्येक जाग्यावर, प्रत्येक पुण्यावर तुम्ही पाहू शकता. लोक इथे व्यवस्थित परचेस करत आहेत. तशीच व्हेरायटी मी तुम्हाला अजून एक दाखवणार आहे आणि ही व्हेरायटी जी आहे ना ती अगदी छान सोपी आहे, सरळ आहे. तर गावा ठिकाणी जे आहेत ना ते अशी वस्तू का खूप चालते. तर लक्ष घ्या, गावा ठिकाणी कोणची वस्तुकांची डिमांड आहे तीच वस्तू का तुम्ही फुलफिल करू शकता. हे पहा,
मॅडम, हा कपडा कोणता आहे?
अं, खूप सारे कमेंट येतात व्हिडिओ बनवताना, कपडा कोणता, एक साडी मिळेल का, चार साडी मिळेल का? तर तुम्हाला नक्की मी सांगेल की कपडा व्हेरायटी तुम्हाला सर्व माहिती देणार, बट एक दोन तीन चार असे सिंगल पीस मध्ये डील नाही करत आहे. कपडा सर सिफॉन मध्ये मिळणार आहे. तुम्हाला जॉर्जेट पाहिजे, ब्रासो पाहिजे, वेटलेस पाहिजे किंवा तुम्हाला क्रेप कपडा पाहिजे, प्रत्येक व्हेरायटी तुम्हाला इथे one of destination Ajmera fashion मध्ये मिळून जाणार आहे. साड्याबद्दल बोलू तर साड्यामध्ये तुम्हाला प्रिंटेड साड्या मिळणार आहे, तसेच काटा पदराच्या साड्या, पैठणी साडी आणि जर तुम्हाला कॉटन साडी आता समर स्पेशल कलेक्शन आलेले आहे कॉटन मध्ये ते हवं किंवा कॉटन सिल्क मध्ये पाहिजे, वर्क मध्ये पाहिजे, प्रत्येक वस्तुकामध्ये डील करत आहे ajmera fashion. हा ब्लाउज पीस राहणार आहे बघा, अगदी सिंपल सोबर आणि छान कलेक्शन. ह्याच्यानंतर अजून एक कलेक्शन मी तुम्हाला दाखवेल. हे पहा, डिझाईन अप्रतिम छान उत्तम कलेक्शन मध्ये तुम्हाला पाहायला मिळते. आणि हा जो कपडा राहणार आहे तो जॉर्जेट मध्ये राहणार आहे. जॉर्जेट मिळून जाणार आहे, चिनॉन मिळून जाणार आहे, प्रिंटेड मिळून जाणार आहे. प्रिंटेड मध्ये पण वेगवेगळ्या कलर चार्ट पॅटर्न मध्ये तुम्हाला हे वस्तू का मिळणार आहे, हे पाहू शकता.
हा, तर मॅडम, घरी बसून जर कोणाला ऑर्डर करायचं असेल तर कसं करणार?
घरी बसल्या बसल्या जर तुम्ही ऑर्डर करायचा विचार करताय तर तुमचा जो एक पार्सल असतो त्या ट्रान्सपोर्टच्या हिशोबानेच एक ऑर्डर एक्सेप्ट होतो. तर तुम्ही घरात ऑर्डर करताय किंवा तुम्ही दुकानासाठी तुमच्या बिझनेससाठी ग्रो करायसाठी नवीन कलेक्शनची रिक्वायरमेंट फुलफिल करताय तुमच्या कस्टमरांना देण्यासाठी, तर तुम्ही वीस ते पंचवीस हजाराचं इन्व्हेस्टमेंट करू शकता. अदरवाईज तुम्ही जर इथे ठेक भेट घेतली Surat ला तर त्याच्यासाठी काही बाउंडेशन नाहीये की एवढ्याच रकमाचं घ्यायचे किंवा तेवढ्याच रकमाचं घ्यायचे. तुम्हाला फक्त एकच बाउंडेशन आहे, ते म्हणजे की अशा पद्धतीचं सेट. हो, हे सेट टू सेट घ्यायचे, कोणताही पीस सिंगल नाही मिळणार. मी अगोदरही बोलले तसेच तुम्हाला सांगत आहे, हे पूर्ण सेट असतं, ते सेट टू सेट घ्यायचं असतं. तर मी ह्याच्यानंतर अजून एक कलेक्शन तुम्हाला दाखवेल. व्हेरायटी खूप छान आहे, नवीन कलेक्शन आलेले आहेत. तसेच मी तुम्हाला हाही व्हेरायटी दाखवणार आहे. अगदी छान सुंदर उठावदार वेटलेस साड्या जे म्हणतात ना ते, इथे तुम्ही या साडीचा लुक पाहणार, लक्ष लगेच पसंत येणारा हा कलेक्शन आहे. मार्बल प्रिंट तुम्हाला मिळत आहे, तसेच आतमध्ये फ्लावरचं युनिक कॉन्सेप्ट रेडी केलेले. छान ही साडी साडेसहा मीटरचा कट राहणार आहे. तुम्ही घरी बसल्या बसल्या ऑर्डर करायचा विचार करताय तर स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर नंबर आहे त्या नंबरवर पाठवा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण डिटेल मिळेल, प्रॉडक्ट त्यांची प्राइस सोबत मिळेल आणि पीडीएफच्या शेवटच्या पेजवर सर्व इन्फॉर्मेशन मेन्शन असते, कितीचा सेट आहे, किती क्वालिटी येणार आहे आणि डिझाईन कोणची राहणार आहे, ते प्रत्येक वस्तू का तुम्हाला तिथे मेन्शन आहे. तुम्ही पीडीएफच्या शेवटच्या पेजवर सर्व वस्तू का पाहू शकता. तसेच तुम्ही स्क्रीनशॉट सोडून जे काही कलेक्शन आम्ही व्हिडिओच्या थ्रू दाखवत आहे त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि स्क्रीनवर नंबर आहे तिथे तुम्ही पाठवू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला अजूनही प्रश्न विचारायचा असेल कमेंट सेक्शन मध्ये तुम्ही नक्की सांगा. तर नेक्स्ट व्हिडिओ तुमच्या कमेंटच्या हिशोबाने आम्ही तुमचे उत्तर देऊया, कारण की बिझनेस हा प्रत्येक माणसाचा एक स्वप्न पूर्ण करू शकतो, तशी एक अगदी चांगली संधी आहे आणि ही संधीचा जर तुम्ही लाभ घ्यायचा विचार केलेला आहे तर तुम्ही नक्की कपड्याचा व्यवसाय करा. इतर काही व्यवसाय आहेत, हा इतर खूप सर्व जगामध्ये व्यवसाय झालेले आहेत, पहिल्यापेक्षा जास्त व्यवसाय झालेले आहेत, बट तरी सुद्धा हा जुना व्यवसाय कपड्याचा व्यवसाय खूप वर्षापासून चालतोय आणि नेहमी चालणारा हा व्यवसाय जर तुम्ही गावात करताय, सिटी मधनं करताय किंवा एक शहर मधनं करताय, जिकडनंही तुम्हाला करायचं विचार आहे तुम्ही करताय तर तुम्ही हंड्रेड पर्सेंट सक्सेसफुल बिझनेस करत आहे. त्याच्यानंतर कस्टमर बेसवर डिपेंड करतंय की तुम्ही काय व्हेरायटी मेंटेन केलेली आहे, कस्टमरला काय आवडतंय आणि तशीच व्हेरायटी तुम्हाला घ्यायची आणि तसेच विक्री करायची. तर हे होतं सिंपल सोबर तुमचे जे क्वेश्चनचे आन्सर ते. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पुन्हा तुमच्या कमेंट सेक्शन मध्ये येऊया. तर तुम्ही कमेंट ही करणार तरी व्हिडिओमध्ये लाईव्ह सेक्शन चालतो शुक्रवारच्या दिवशी, तर शुक्रवारी तुम्ही लाईव्ह सेशन करू बघू शकता. दोन वाजताचा टाइम असतो लाईव्ह सेशनचा, तर लाईव्ह मध्ये येऊन तुम्ही लाईव्ह म्हणजे समोरे समोर ऑनलाईन तुम्ही भेट घेऊन सर्व प्रश्नाचे उत्तर सुद्धा घेऊ शकता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.